नवीन परवाने देण्यात आलेले आहेत असं
नवीन परवाने
नाही रे बाबा, नाही नाही, पण त्याची बातमी त्याला सांगतो ना, ही नाही आहे.
त्यांचं म्हणणं आहे. दादा, त्याची
मग त्याच्यामुळे
आपण पाठीमागच्या काळामध्येच एक नियम केलेला आहे बहात्तरला का काहीतरी, बहात्तर चौऱ्याहत्तरला, की इथनं पुढं दारूचे परवाने म्हणजे द्यायचे असतील दुकानं, शॉप, तर त्याच्या संदर्भामध्ये विधिमंडळाला विश्वासामध्ये घेतल्याशिवाय द्यायचे नाही असा निर्णय झाला. त्याच्यानंतर कधी पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाकीच्या अनेक राज्यांच्यामध्ये मला तर माहिती मिळाली की प उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी तीन टक्के परवाने जास्त दिले जातात, वाढवले जातात आणि बाकीच्याही ह्याच्यात वाढवले जातात.
वाढवलेलं
तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राची कामाची पद्धत वेगळी आहे आणि म्हणून आपण स्थलांतर करतो. म्हणजे तुमचं जर एखादं युनिट एखाद्या ठिकाणी असेल शॉप, तर ते स्थलांतर करायचं असेल तर दुसऱ्या भागामध्ये जे काही नॉर्म्स आहेत की बाबा इतक्या जवळ शाळा नसली पाहिजे, मंदिर नसलं पाहिजे, काही लोकांची श्रद्धा स्थानं असतात ती नसली पाहिजे, असे आपल्या नियम आहेत ते तपासून त्यातल्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि एक्साईजच्या एस पीला अशा दोघा चौघांची ती कमिटी आहे, ते कमिटी पाहणी करते आणि ते देते. तरी देखील तिथं दिल्यानंतर तिथं महिलांची जेवढी काही मतदारांची संख्या आहे त्या मतदारांच्या संख्येमध्ये महिलांनी मागणी केली तर आपण ते दुकान चालू ठेवायचं का बंद ठेवायचं, कारण एकंदरीत संख्येच्या काही टक्के बंद करा महिलांची मतं असतात, त्याच्यात पुरुषांच्या मतं घेतली गेलेली नाही आहेत, कारण ह्याचा खरा त्रास महिलांना होत असतो, घरातल्या पुरुष मंडळी दारूच्या आहारी गेल्या तर, म्हणून त्या नियम आपण बनवलेले आहेत.
पण त्यात
त्याच्यामुळं नवीन कुठली दुकानं दिली नाही.
त्यात विरोधकांचं असं म्हणणं आहे की जय पवारांचं जी कंपनी आहे त्याला कुठंतरी फायदा पण होता या सगळ्यामध्ये.
दादा, ते कर
अरे तपास ना बाबा, तुम्ही आता कुठलं अलीकडे काय व्हायला लागले, कुठली पुरावा द्या, तपासून घेऊ, चुकीचं असेल तर ऍक्शन घेऊ.
केली की काही मंत्र्यांचे नातेवाईकांकडे देखील हे परवाने आहेत, किंबहुना त्यांना ट्रान्सफर केले जात आहेत. भुमरेंचं देखील, संदीपान भुमरेंच्या का वहिनीच्या नावाने चोवीस तासात ते ट्रान्सफर झाले दादा, एवढी फास्ट प्रोसेस.
हे का मी आपल्याला ऐक, अरे बाबा त्यामध्ये कधी झालंय,
हे आठवडा संजय राऊत म्हणतात आत्ताच झालं गेल्या आठवड्यात, एका दिवसात मुंबईचा ट्रान्सफर करून गावाला घेतलं त्यांनी, त्यांनी सांगितलं संजय राऊत आता.
एक एक मिनिट, एका दिवसात होणारच नाही. मी सांगतो ना होणार नाही, मी सांगतो ना होणार नाही, कारण फायनल सही माझी असते एक्साईज मिनिस्टर म्हणून, मी मिनिस्टर झाल्यापासून. त्याच्या आधी मला वाटतं शंभूराज देसाईची सही होती, त्याच्यामुळे मी काही एवढा अगदी ह्या असल्या कामाच्या बाबतीत तत्परता दाखवीन. दुसऱ्या कुठल्या अडचणी जनतेला होत असतील त्याच्यात जरूर मी माझं सर्वस्व पणाला लावीन, पण आपण पण मला ओळखता, मी इतकी तत्परता दाखवत दाखवणार नाही.
तरी पण तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. मी सोमवारी गेल्यानंतर एक्साईज कमिशनर, पूर्वी आपलेच जिल्हाधिकारी होते राजेश देशमुख, तेच हं तेव्हा का दोन हजार तेवीसची घटना आहे.
नाही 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 दादा, नाही. अहो हे संजय संजय राऊत संजय राऊत म्हणताय दादा.
बरोबर आहे. नाही नाही, औरंगाबाद खंडपीठात ते केस सुरू आहे.
राजेशजी, कमिशनर अजित बोलतोय. ते पत्रकार मित्र फार प्रेमापोटी एक प्रश्न विचारतायत आणि तोही दारूचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये म्हणजे एक्साईजचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये असं काही अलीकडे एका दिवसात सगळे काही परवानगी दिल्या गेल्या?
संदीपान भुमरेच्या
ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, thank you. दोन हजार दोन हजार तेवीसच्या काळातली आहे आणि ती एका दिवसातली नाही आहे.
दादा याचिका दाखल केली त्याच्या विरोधात.
मला तुम्ही पर्टिक्युलर नाव जर दिलं तर मी त्या तारीखवार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि त्या एस पी आमचा एक्साईज त्याच्याकडे कधी आली, त्याच्यानंतर वर कधी आली, ते सगळं आपण सांगू. आपल्याला असं बेकायदेशीर काम करायचं नाही, काळजी करू नका.